एक प्रश्न एक गुण. बघा प्रश्न बघा मित्रांनो, 2/3 इथे काय दिलं आहे मित्रांनो, हे च्या दिलेलं आहे. तुम्ही जर आपला ऑलरेडी कंचे भागुबेव असलेला जर व्हिडिओ बघितला नसेल, ठीक आहे, भाग 1 भाग 2 भाग 3 असे व्हिडिओज बनवलेले आहेत, ते जर बघितले नसतील तर ते सुद्धा बघा. च्याचा अर्थ काय असतो मित्रांनो, च्याची चेचा अर्थ काय असतो मित्रांनो, गुणाकार. तर 2/3 च्याचा अर्थ जागी होता लिहिलेला, तर च्याच्या ऐवजी मी गुणाकार दिला. मी इथे काय दिलेलं आहे, 7/8 दिलेला आहे मित्रांनो. मध्ये, ठीक आहे, च्या 7/8 मध्ये किती मिळविल्यास, आता ही संख्या झाली, मध्ये किती मिळविल्यास म्हणजेच काय आलं, अधिक किती मिळविलेस, ठीक आहे, अधिक क्वेश्चन मार्क दिला, किंवा तुम्ही क्वेश्चन मार्कच्या ऐवजी एक्स घेऊ शकता जे आपल्याला शोधायचे आहे. मध्ये किती मिळविल्यास म्हणजे अधिक क्वेश्चन मार्क मिळविल्यास बेरीज यांची, ठीक आहे, बेरीज काय येणार मित्रांनो, 2/3 आली पाहिजे. समजलं का? 2/3 च्याच्या ऐवजी गुणाकार घ्यावा लागेल, 7/8 मध्ये किती मिळवले असतं अधिक क्वेश्चन मार्क किंवा एक्स, की आता इथे क्वेश्चन मार्क पण असतात तर काय केलं असतं आपल्याला हे शोधायचं आहे. तर ऑलरेडी इथे बघा, इथे कट होते का पहिले हे बघा, हो होते, 2 1 2, 2 गुणिला 4, 2 4 जा 8 आले मित्रांनो. अजून काही कट होते का नाही, तर इथे काय आलं मित्रांनो, 7/4 त्रिक 12 आले मित्रांनो, 7/4 त्रिक 12, 7 छेद, सॉरी काय लिहायचं होतं ते, सॉरी, ठीक आहे, याला असंच ठेवूया, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला अजून सोपी पद्धत सांगतो मी, ठीक आहे, काही असं कठीण नाही. बघा आता इथे क्वेश्चन मार्क शोधायचा, मी याला इथेच ठेवलं, बरोबर, इथे 2/3 होतं जसेच्या तसे घेतले. आता इथे उरलं काय मित्रांनो, इथे 1 गुणिला 7, 7 गुणिला 1चं उत्तर काय आलं बघा, ही संख्या पूर्णच्या पूर्ण काय आहे मित्रांनो, इथे पॉझिटिव्हमध्ये आहे, तर ही पूर्ण संख्या तिकडे जर गेली तर काय होणार आहे, निगेटिव्हमध्ये. तर 7 गुणिला 1चं उत्तर काय झालं मित्रांनो, 7, 7 गुणिला 1चं उत्तर आलं 7, छेदामध्ये 3 गुणिला 4, मी 3 गुणिला 4ला जसंच्या तसं लिहितो, 3 गुणिला 4. आता हे गणित सोप्या पद्धतीने जर तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, हे जे छेदात दिलेली संख्या ना या दोन्ही साईडच्या सेम करा. बघा इथे काय आहे, 3 आहे, इथे सुद्धा 3 आहे, पण या साईडला या 3 सोबत 4 आहे का, तर आपण काय करूया मित्रांनो माहिती आहे का, इथे 4 आहे की नाही, तर याच्याजवळ 4 नाही, तर आपण याला 4ने गुणलं आणि वरती सुद्धा 4ने गुणलं, समजलं का, म्हणजे 4ने गुणलं 4ने भागलं. तर आता हे 4 4 कटले तर व्हॅल्यू चेंज होणार का नाही. आता इथे 3 गुणिला 4 याच्याही जवळ आहे, 3 गुणिला 4 याच्याही जवळ आहे. आता काय काढलं आपण, यांचा Lasavi घेतला, Lasavi म्हणजे या दोघांना जसंच्या तसं खाली लिहिलं 3 गुणिला 4, समजलं. आणि वरच्यांची डायरेक्ट डायरेक्ट बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. तर बघा इथे काय उरलं होतं, 4 गुणिला 2चं उत्तर काय आलं मित्रांनो, 8. इथे वजाबाकीचे चिन्ह जसंच्या तसं आणि 7, तर म्हणजे 8 वजा 7चं उत्तर काय आलं मित्रांनो फायनल, 8तून 7 गेले तर 1 आले मित्रांनो. आणि 4 त्रिक किती आले मित्रांनो याचे 12, तर 1/12 याचं उत्तर असलं पाहिजे मित्रांनो.
ऑप्शन सी. समजलं का मित्रांनो? बघा हे आपण ऑलरेडी व्हिडिओजमध्ये घेतलेलं आहे, ठीक आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर बाकीचे सुद्धा व्हिडिओज बघा, जेणेकरून तुमचे प्रत्येकाचे कन्सेप्ट क्लिअर होतील, ठीक आहे. हा एक गणितात सॉल्व्ह करायचा प्रकार आहे, सोप्या पद्धतीने जर करायचा असेल तर. खालच्या छेदात ज्या दिलेल्या संख्या त्यांना समान करायची ही पद्धत आहे. इथे 3 होता, इथे 3 होता, याच्याजवळ 4 एक्स्ट्रा होता, तर याला 4 द्यायचा होता, तर मी याला 4 दिला. फक्त 4 दिल्याने चालेल का? म्हणून आपल्याला खाली पण 4 द्यावं लागेल आणि वरती पण 4 द्यावं लागेल, समजलं? म्हणजेच व्हॅल्यू बदलणार नाही असा त्याचा अर्थ आहे, ठीक आहे. तर आपण हे काय केलं, छेदांना समान केलं. तर छेदांना समान करून जसाच्या तसा छेद खाली लिहून टाकला, 4 त्रिक 12, आणि वरच्यांची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी.